मालेगाव, सटाणा, ताहाराबाद आणि नामपूर रोहयो या वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या 90,000 हेक्टर जमिनीवर गेल्या 10 वर्षामध्ये बुरुज दुरुस्ती असेल, कट ऑफ रेषेचा विषय असेल, त्याचबरोबर जाळ रेषेच्या संदर्भातले जे काही संरक्षणाचे कामं असतील ते व CCT, CNB आणि वनतळे असे जलसंवर्धनाची कामे, त्याचबरोबर वृक्ष लागवड या कामांसाठी 300 कोटीपेक्षा जास्त रकमेचा निधी 10 वर्षात खर्च झालेला आहे. यापैकी बहुतांशी कामे सन्माननीय पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेब आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांच्या मर्जीतील ठेकेदारांना देऊन ही कामं करण्यात आलेली आहेत. या कामांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. कामं योग्य गुणवत्तेची, योग्य निकषाची, योग्य मापदंडाची झालेली नाही. त्यामुळे या कामांमध्ये 100 कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार गेल्या 10 वर्षामध्ये झाला आहे. याची सखोल चौकशी महाराष्ट्र सरकारने SIT स्थापन करून करावी अशी मागणी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने सन्माननीय अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देऊन सन्माननीय राज्यपाल महोदय यांच्याकडे मागणी करण्यात आलेली आहे. भाग असेल, सटाण्याचा काही भाग असेल, कोटबेल, दोधेश्वर वगैरेचा, कधीही कोणत्याही रेंजमध्ये वन विभागाने सांगावं की या ठिकाणी आम्ही लागवड केली, त्या ठिकाणी आपण जाऊन बघू. सामाजिक संघटनेच्या मालेगाव शहरातल्या असतील, तालुक्यातल्या असतील, सटाणा असेल, ताहाराबाद असेल, कोणत्याही ठिकाणच्या कोणत्याही व्यक्तीला घेऊन आपण चौकशी करू शकता. जी लागवड झाली आहे त्यापैकी 10% सुद्धा रोपं जिवंत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकारने करोडो रुपये या सगळ्या याच्यावर खर्च केले. सरकारचा उद्देश अतिशय चांगला होता. सुधीर मुनगंटीवार साहेबांनी विचार केला होता की जर ही लागवड झाली 50 कोटी वृक्षांची तर 10 कोटीच्या जवळपासची महाराष्ट्राची जी तेव्हाची लोकसंख्या होती तिच्या 5 पट वृक्ष लागवड होईल आणि पर्यावरणाचा समतोल राखला जाईल, प्रदूषण नियंत्रणात येईल. पण वन विभागाच्या भ्रष्ट कारभारामुळे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या ठेकेदारीच्या आणि पर्सेंटेजच्या राजकारणामुळे हे उद्देश सफल झाले नाही आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. वस्तुस्थिती अशी आहे, या सगळ्या मागचं प्रमुख कारण आहे की गेल्या 15 वर्षामध्ये मालेगाव, सटाणा, ताहाराबाद आणि नामपूर रोहयो हे जे 4 भाग येतात हे मालेगाव उपविभागाअंतर्गत येतात. या ठिकाणी जे कर्मचारी नियुक्त आहेत या कर्मचाऱ्यांची 15-15 वर्ष बदल्या झालेल्या नाही. वनपाल असेल, वनरक्षक असेल, यांच्या बदलीसाठी बदली ड्यू आली तर 2 लाखापासून 5-5 लाखापर्यंत याचे बदलीचे रेट गेलेले आहेत, अशी चर्चा जनतेत आहे. आणि ह्या सगळ्या बदली प्रकरणांमुळे स्थानिक राजकीय हस्तक्षेप प्रचंड वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणावर अवैध वृक्षतोड, मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन हे वाढलेलं आहे. यापूर्वी मी दरेगावच्या अवैध वृक्षतोडी, अवैध मुरुम उत्खननाबद्दल तक्रार केली होती. सन्माननीय अप्पर जिल्हाधिकारी मॅडमांनी चौकशीचे आदेश दिले, त्यानंतर संयुक्त कारवाईचे पण आदेश दिले. आजही दरेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन चालू आहे. रोजच्या मालेगाव तालुक्यात ताहाराबाद रेंजमधून, सटाणा रेंजमधून, त्याचबरोबर धुळे वनपरिक्षेत्रातून, धुळे जिल्ह्याच्या वनपरिक्षेत्रातून, जळगाव जिल्ह्याच्या वनपरिक्षेत्रातून, त्याचबरोबर नगर असेल, नांदगाव असेल आणि मराठवाड्यातून 250च्या वरती लाकडाच्या गाड्या अवैध वृक्षतोड करून लाकूड मालेगावात घेऊन येतात. 42 सॉमिल्स या ठिकाणी चालू आहे. हे सर्व सुरू असते तर पर्यावरणाचा, वनसंपत्तीचा संवर्धन आणि संरक्षण कसं होईल हा जनतेतला प्रश्न आहे. या